मकरंद देशपांडे जेन्युइनली बोलले होते की पूर्वा, आपल्या केसांमध्ये खूप पर्सनॅलिटी लपलेली असते आपली, त्यामुळे आपण सरांचे केस पण असे झुपकेदार आहेत मकरंद देशपांड्यांचे, आणि ते कापल्यानंतर त्यांची वेगळी पर्सनॅलिटी आणि त्यांचे मोठे तेव्हा वेगळी असते. सो नेहमी चेहऱ्यात बदल होतो आपल्या केसांमुळे. तर
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवरच्या शिवा या मालिकेमध्ये सध्या एक तुमच्या लाडका ट्रॅक सुरू होतोय लग्नाचा आणि त्यानिमित्ताने आज मी सेटवर आले आहे आणि माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी शिवा म्हणजेच Purva Kaushik. हाय, कशी आहेस?
हाय, हॅलो. मस्त मस्त, खूपच छान.
खूप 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 स्वागत आहे कलाकृती मीडियावर.
<laughs>
कशी आहेस आणि कसं चालू आहे शूट? कधी उठलीस आज? किती वाजता उठलीस?
बापरे, आज आरामात उठले, कारण की लग्न म्हटल्यावर हिरोईनचं लग्न वगैरे वगैरे झोन सुरू असतो. पण ह्याच्यात युनिकनेस हाच आहे की शिवाला खूप आराम आहे सध्या, कारण की शिवा लग्नाच्या बाहेरच आहे. शिवाला काही घेणं देणं नाही आहे कसलं, म्हणजे शिवाच्या बाबतीत कुणाला काही घेणं देणं नाही आहे. शिवाला खूप कन्सर्न आहे, बट आरामात चाललंय. लग्नाची तामझाम नाही, मी इतरांसारखं नटलेले नाही, ह्याचं मला खूप जास्त कौतुक आहे. मला अजिबात वाईट नाही वाटत आहे ह्या गोष्टी की मी साड्या नाही नेसत आहे. छे छे.
आणि त्यात उन्हामध्ये सगळं कॅरी करणं पण कठीण आहे.
हो हो हो, ह्याच्यामुळेच मला कंटाळा येतो विगमुळे, बट मजा येते हे असं शूट करायला. वेगळ्या पद्धतीचं लग्न आहे हे, त्यामुळे मजा येते.
क्या बात आहे. आणि पूर्वा पण मला वाटतं आज पहिल्यांदा आज आपण भेटतोय शिवासाठी, पण मला आता थोडंसं मागे जाऊन विचारायला आवडेल तुला की तो पहिला फोन आला होता ज्यावेळेस तुला शिवासाठी किंवा पहिली ऑडिशन दिलीस तू या रोलसाठी, काय एक साधारण कसं सगळं झालेलं?
खूप जेन्युइनली मी शोधत होते लीड हे कॅरेक्टर, कारण की आपण काम करतो त्याची पावती आपल्याला प्रत्येक कामातनं दुसरं काम मिळत जातं आणि असं होतही होतं. आणि जस्ट माझी भाग्य दिले तुम्हाला संपली होती मालिका आणि 2 महिने मी घरी होते आणि मी असं ठरवलं होतं की आता करीन तर लीड करीन. आणि हा माज नव्हता, माझी इच्छा होती की मला लीड करायचं आहे, अदरवाईज नाही करत मग मी नाटक करीन असं होतं. पण एकदा कधीतरी रँडम कार्तिक केंडे जे डिरेक्टर आहेत, म्हणजे ह्या सिरियलचे नाही बट ते ओव्हरऑल डिरेक्टर आहेत, तर आणि जगदंबचे वन ऑफ the producer आहेत, तर त्यांचा मला फोन आला की तुझा एक फोटो बघितला आहे मी इंस्टाग्रामवर, तर तू I guess आमच्या रोलला जाऊ शकते, तर तू ऑडिशनला येशील का? तर मी तशी शोधत असल्यामुळे म्हटलं ठीक आहे, मी ऑडिशनला तर येऊन जाईन. माझं जेव्हा पहिलं ऑडिशन झालं तेव्हा अख्खं प्रोडक्शन 99% डन होतं पहिल्या ऑडिशनला की तू डन आहेस आमच्याकडनं, आणि त्यांनी 50 एक मुलींना पाठवून दिलं परत. हेही घडलं आहे माझ्या बाबतीत. तर मी तेव्हा माहीत नाही, हे मला आत्ता आत्ता 100व्या एपिसोड नंतर कळलं की असं केलं आहे लोकांनी. तर मी तेव्हा खुश होते मी की अच्छा हे हे झालं आहे, पण अजून कन्फर्मेशन नाही, काही नाही, आमच्याकडनं डन आहे, पण बघूया चॅनल काय म्हणतं वगैरे असं होतं. पण डिसेंबर 20 का, हां, डिसेंबर 20 अशीच काहीतरी डेट होती जेव्हा मला एक कन्फर्मेशन आलं, कारण की ते खूप उतार चढाव होते की हीच कन्फर्म करायची का. शिवाला घेऊन खूपच जास्त प्रश्न होते, उत्तरं न सापडत नव्हती लोकांना, काय करायचं, हीच कन्फर्म का. माझा एक काय म्हणतात आपण रुटीन बनवला होता त्या लोकांनी, जेव्हा तूच करतेस फायनल, पण चॅनलमधनं आलं नाही, पण आपण तुझी तयारी सुरू करूया, असं झालं होतं. इतकंही झालं होतं, म्हणजे आपली अपेक्षा किती लेवलला पुढे जाऊ शकते इथपर्यंत झालं होतं. मग ते माझे फाईट सिक्वेन्स म्हण किंवा मी काहीतरी गाडी चालवणं म्हण, ह्या सगळ्या गोष्टी मी शिकले तर 15 दिवसात असं.
हो.
तर हे सगळं केल्यानंतर अजूनही धाकधूक होतीच की माहीत नाही आपण एवढी मेहनत करतोय, हे होणार आहे की नाही, अजूनही कन्फर्मेशन नाही, काही नाही, आपण असेच येतोय. तर एकदा रँडम 19 का 20 तारखेला मला आलाच बाबा फोन की जे 99% होतं ते 100% झालेलं आहे, तूच फायनल करते. सो तेव्हा ओव्हरवेल्म्ड होऊन पाणी तर आलंच डोळ्यातनं, कारण की मी 3 महिने तर वाट बघत होती आणि त्याच्यानंतर आपण 15 दिवस वर्कशॉप न करता सगळी तयारी पण करत होतो. जर हे नसतं झालं तर अजून वाईट वाटलं असतं की मग तयारी तरी नको करायला हवी होती असं. पण त्या दिवशी मी खूपच खुश झाले. आणि कसं झालं की त्याची तयारी सुरू झाली, शूटिंगच्या दरम्यान सगळं सुरू झालं आणि ह्या म्हणजे हे माझ्या कशात असेल, माझ्या चांगल्या वागणुकीतल्या काही गोष्टी असतील, माझ्या बड्डेच्या दिवशी पहिला प्रोमो केला या लोकांनी, म्हणजे चॅनलने केला, पहिला प्रोमो रिलीज करूया असं माझ्या बड्डेच्या दिवशी ठरवलं.
क्या बात है!
सो ही खूप म्हणजे ओव्हरऑल शिवा सुरू झाल्यापासून सगळ्या गोष्टी माझ्या वेने जुळून येत आहेत आणि खूप कौतुक होतं ह्याचं मला छानच वाटतंय.
जुळून आल्या.
फक्त ते फील करायला वेळ मिळत नाही कारण की खूप शूटिंग चालू आहे माझं, असं म्हणून छान वाटतं.
<chuckles> किती छान. आणि मग सगळ्यात पहिलं कोणाला सांगितलेलंस?
ऑफकोर्स घरी सांगितलं पहिले की, आणि सगळ्यांचं असं होतं की तुझं झालंय का, कन्फर्म आहेस तू, कन्फर्म.
हां.
पण नाही, ते कन्फर्म तसं नव्हतेच ना मी कन्फर्म की हा ही रोज जातीये, पण हिला विचारू तरी कसं, म्हणून मी कोणाला फार बोलले नव्हते की मी असं काहीतरी करतेय.
हां.
जेव्हा आलं अचानक तेव्हा सगळेच शॉक होते. घरच्यांना ऑफकोर्स पहिले सांगितलं, असं काही नाही, पण मजा आली.
किती छान. आणि आम्ही बघतोय की शिवा अशी एकदम रावडी आणि अशी धाकड गर्ल आहे आणि अशी छान एकदम बिंदास बोल्ड. तू कशी आहेस खऱ्या आयुष्यामध्ये? म्हणजे थोडीशी ती शिवा पूर्वामध्ये पण आहे का?
हो हो हो, थोडीशी नाही, 50-50% आहे, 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 बऱ्यापैकी आहे.
पूर्णच? <chuckles>
आता तर आधी पण मला असं म्हणायचं की जरा मुलीसारखी बस वगैरे, आता तर अजूनच म्हणायला, आता ते कोणाच्या लक्षातही येत नसेल आता की पूर्वाचा करेक्ट ॲप, जे लोक मला खूप चांगलं ओळखतात ते म्हणतात ॲप्ट रोल मिळालाय, हा रोल तुझ्याशिवाय कोणी करू शकत नाही, असं पण म्हणणारी लोकं आहेत. पण ते आता अंगवळणी आहेच म्हणूनच कदाचित हा रोल माझ्या वाटेला आला असेल, कारण की त्यांना ते ऑडिशनमध्ये जाणवलंच असेल की ही हेच आहे, हेच पाहिजे होतं, फक्त आपण चेहरा आणि आपले कॉस्ट्युम वाईज कसं बदल करू ते बघू, पण हेच हवं होतं, असं झालं.
आहे तर क्या आणि तुझ्या आत्तापर्यंतच्या ज्या ज्या भूमिका होत्या ना, प्रत्येक भूमिका वेगवेगळी होती तुझी आणि आता फक्त भूमिकाने तुझं लुक पण वेगळा आहे.
हो. हो.
त्याच्यामुळे मला थोडंसं त्याबद्दल ऐकायला आवडेल. मी तुझं इन्स्टाला फोटोज बघितले होते तेव्हा तू हेअरकट केला होतास आणि त्याच्यानंतर ही न्यूज आली, तर मला असं आधी वाटलं की तू त्यासाठी तू केस कापलेस की काय.
हां. केला. हां. हो, खरं तर तेच आता ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्या इंडस्ट्रीतली, की माझ्यासाठी चांगली गोष्ट ठरली की मी खूप व्हरायटीने रोल केले.
हां. हां.
निगेटिव्ह केलं, पॉझिटिव्ह केलं, मैत्रीण केलं किंवा हे दोन्ही पद्धतीचं मिश्रण केलं आणि आत्ता एक शिवासारखा रोल करते.
हो. हं. हं.
सो ह्याच्यासाठी पूर्ण पर्सनॅलिटी बदलणं गरजेचंच होतं, हे तर फॉर शुअर.
हो.
आणि ॲज अ टायटल लीड म्हणून ज्या काही गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आणि इच्छाच होती मला केस कापायची, जे चॅनल आणि प्रोडक्शनने पण सांगितलं होतं, तर त्यामुळे केस कापले गेले माझे.
हं. हां. हं.
पण फॉर म्हणजे काय ते कॉन्सिक्वेन्सेस काही ना काहीतरी होतात, बट ते विगवर आहोत आम्ही आता आणि याचा काही प्रॉब्लेम पण नाही आहे.
हां. हां. हां.
बट माझ्या स्वतःच्या चेहऱ्यामध्ये बदल करावा अशी माझी खूप इच्छा होती.
हं.
जनरली मुली असं करू शकत नाहीत, पण माझी इच्छा असल्यामुळे तेही मी केलं आणि मला आवडलं ते.
हं. हं.
माझा आत्ताचा आत्ता तरी वाढलेत, तू जेव्हा माझ्याशी इंटरव्ह्यू, आत्ता ते वाढलेत केस, त्यामुळे ते बरे तरी दिसतात. आधी ते प्रॉपर बॉयकट होता, प्रॉपर मुलगा असं.
हो. वाईट वाटलं असेल ना पण पहिल्यांदा?
नाही, नाही वाटलं मला, खरं तर नाही वाटलं.
नाही वाटलं?
खूप लोकांना जे प्रश्न आहेत असे की वाईट वाटलं का, तर मला नाही वाटलं. मला जेन्युइनली 6 महिन्यांनी माझा चेहरा बदललेला आवडतो, कारण की तो लुकच डिफरंट होतो.
हो. हं.
आपण आपल्यालाच वेगळ्या पद्धतीने बघू लागतो, तर त्यामुळे मला ते आवडतं.
हं.
असं काही प्रॉब्लेम. मला मॅक्स सर बोलले होते, मकरंद देशपांडे जेन्युइनली बोलले होते की पूर्वा, आपल्या केसांमध्ये खूप पर्सनॅलिटी लपलेली असते आपली, त्यामुळे आपण सरांचे केस पण असे झुपकेदार आहेत मकरंद देशपांड्यांचे, आणि ते कापल्यानंतर त्यांची वेगळी पर्सनॅलिटी आणि त्यांचे मोठे तेव्हा वेगळी असते.
हां. हं, हं. वेगळे दिसतात. हो.
सो नेहमी चेहऱ्यात बदल होतो आपल्या केसांमुळे, तर ते माझ्या खूप डोक्यात होतं. आणि मी असं आधीपासून करते, कॉलेजपासून, छोटे मोठे कसेही कापते केस.
हो. हां.
मला अशी हे नाही आहे की अच्छा मोठेच केस मला पाहिजेत, मला चेहरा बदलला पाहिजे माझा.
हां.
सो ह्या निमित्ताने का होईना, मी कधी बॉयकट केला असता की नाही मला माहीत नाही, पण ह्या निमित्ताने का होईना मी करते, तर मला आवडलं.
हां. करायला मिळालं.
हो.
आणि मला वाटतं सगळ्यात आवडती गोष्ट तुझी असेल की तुला तयार व्हायला पटकन तू होत असशील.
हो, म्हणजे जनरली आपल्याकडे असतं मुलांना थोडं लेट बोलवतात की मुलं पटकन रेडी होतात, पटकन लागतं.
हां. हां.
इथे शिवाला लेट बोलवलं चालतं, 2 मिनिट, ती किती 20 मिनिटं घेत असेल तयार व्हायला आणि रेडी असतं शूट.
हां.
कारण की हा यार हिला मुलीसारखं तयारच नाही व्हायचंय, पॅन्ट शर्ट. मी आता लग्नाच्या सिक्वेन्सला आरामात येते, तर मला काही घेणं देणंच नाही या लोकांचे.
हो.
एक 2 तास रेडी होतात किंवा 1.5 तास, मुलींना ऑफकोर्स वेळ लागतो, तर त्याच्यामुळे काही मजा येते मला हे असं चिल राहायला.
वेळ लागतो.
आणि त्याच्यात मला ही पण क्युरिओसिटी नाही की माझे फोटो काढले पाहिजेत, पोरींना सगळ्यांना आहे ते, माझं असं काही नाही, मला छान बसू द्या, माझं छान चाललंय.
<chuckles> हो. <chuckles> चिल शिवा आपले. <laughs> पण आता लग्न आहे आणि त्या निमित्ताने एक ट्विस्ट येतोय आणि लग्नामध्ये असं प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं की साडी नेसावी, भरपूर ज्वेलरी घाला किंवा हेअरस्टाईल करा, ह्या सगळ्या गोष्टी.
हो.
आणि शिवा मला वाटतं सगळ्या गोष्टींना छेद देणार आहे. <chuckles>
हो, सगळ्या मुलींचं असं असतं, पण शिवा भाई चिल आहे फार, तिला घेणं देणंच नाही या गोष्टींची तिचं.
हो. हं.
आणि इव्हन पूर्वा, तिलाही असं नाहीये की शिट मला असं का नाही करायला मिळत, नाही मला हे असं चालणार आहे.
हां. हां.
ह्या युनिकनेस आपल्याकडनं येतोय, ही खूपच अशा खूप मुली असतील की आम्हाला पण असं करायची इच्छा होती पण करू नाही देणार कोण, असं पण असेल ना आपल्याकडे की मला इच्छा आहे.
हो. हं. हो.
मध्यंतरी ते सलमान हे आमिर खानच्या मुलीने तसं लग्न केलं तर तो मुलगा असाच आला होता, तर सगळ्यांना आक्षेप होता.
हां. हो.
तर ही खूप व्हरायटी देणारी गोष्ट आहे की शिवा अशीच जीन्स पॅन्टवर उभी राहिली लग्नाला, अरे राहिली मग किंवा जे काही कॉन्सिक्वेन्सेस घडतील त्याच्यात अशी कशी आहे ही लग्नात, ही अशी का आली, किंवा सीताईला हे कसं चालतंय, ही लांब, म्हणजे मी तर लग्नापासून लांबच आहे.
हं. हं. हां. बरोबर.
सो ते सगळे मुद्दे आहेत, त्यामुळे चिल आहे मी फार.
माझा होताच खरा हा पुढचा प्रश्न होता की हा ट्रेंड आता हळूहळू फॉलो केला जाईल किंवा तुझी जी स्टाईल आहे किंवा आता थोडीशी टॉम्बॉईश आहे शिवा, राऊडी आहे, तर मला वाटतं अशा बऱ्याच मुली असतील की ज्यांना असं राहायला आवडत असेल, पण काही गोष्टींमुळे मग घरातल्या काही गोष्टी असतील तर त्यांना नसेल तसं राहता येत.
हो.
आता तुझ्यामुळे मे बी ते एक उदाहरण बांधलं गेलं असेल.
बरोबर. हा, मुलींच्या बाबतीत असं व्हायला काहीच हरकत नाही. मी म्हणत नाही अशा प्रकारचा अटायर पाहिजे, अशाच प्रकारचं राहा, पण मनाने तरी स्ट्रॉंग राहिलं पाहिजे प्रत्येक मुलीने.
हां. हां.
आणि आता सध्या आपल्याकडे राहायला पण तसे गरज आहे आपल्याकडे की मुलीने रफ अँड टफ असलंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.
तशी गरज आहे. हो. हो. हं.
म्हणजे ती इमोशनल सिच्युएशन असो, प्रॅक्टिकल असो, बाहेर रस्त्यावर काही घडणार असो, तर प्रत्येक मुलीने रफ टफ राहिलं पाहिजे, इवन मनाने का होईना, कारण की त्या गोष्टी तिथल्या तिथे सॉल्व्ह होणाऱ्या असतात.
हो. हं. बरोबर.
नंतर भले आपण रडू कोणाच्या तरी कुशीत, पण त्या मुमेंटला स्पार्क असला पाहिजे प्रत्येक मुलीमध्ये, जो मुलांमध्ये पण येतो किंवा मुलं पण हळवी होतात, बट ते असलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
हं. हं. हं.
आणि शिवा ह्याचं प्रतीक आहे असं मला वाटतं.
हं.
शिवा प्रत्येक सिच्युएशनमध्ये काय सोल्युशन निघेल, पहिले काय होईल, पहिले स्वतःला त्रास झाला तरी चालेल, पण गोष्टी काय घडतील ह्या बघते.
हं. हां.
पूर्वा कमी बघते हे, स्वतःला त्रास झाला की लगेच ती रिॲक्ट व्हायला सुरुवात करते, तशी शिवा अजिबात नाही आहे.
हं. हं.
पण ह्या गोष्टीचं उदाहरण म्हणून द्यायचं तर मुली तर आहेतच प्रेमात की यार अशी, पण घरच्यांमुळे असं नाही, घरचे बोलतात.
हां. हां.
पण लहान जी मुलं आहेत ना, शिवाचा प्रेक्षक वर्ग किंवा फॅन वर्ग लहान मुलं आहेत, 1 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंतची सगळी मुलं आहेत.
हां. हं. हां.
कारण की मुलं घरी असतात आणि आईबाबांमुळे किंवा आजी आजोबांमुळे ते सिरियल बघतात.
हं. बघतात.
त्यामुळे असे मला फोन आलेले आहेत की आमची मुलगी अभ्यास नाही करत आहे, चौथीत आहे, तर शिवाने सांगितलं तर ते ऐकणार आहे.
हां. वॉव!
तर त्याच्यानंतर मला 15 दिवसांनी फोनही आलाय असा की हो खरंच ती अभ्यास करते आता.
हां.
त्यामुळे ही ही खूप चांगली गोष्ट आहे की आपला कोणाचा तरी असा पगडा देणं लहान मुलांना की हे केलं पाहिजे.
क्या बात है!
तू शिवा जरी शिकलेली नसेल तरी ही सांगू शकते की तू अभ्यास कर.
हां. हं. हां.
तर हे छान वाटतं जेव्हा असं होतं.
मला वाटतं ही प्रत्येक कलाकाराला पोचपावतीची जी एक गरज असते ना, ते मला वाटतं हे आहे.
हां, हो. खरंच खरंच हे आहेच. आणि या गोष्टीला मला खूपच ओव्हरवेल्मडच आहे मी शिवाला घेऊन. मी नाही म्हणणारच नाही. मी कधी या गोष्टीला कंटाळलेले नाही की बापरे मला खूप सीन्स आलेत, मला का हे करावं लागतंय किंवा अच्छा ह्या गोष्टी आहेत.
हं.
मला हे कॅरेक्टरच एवढं भावलेलं आहे.
हं.
खूपच उत्तम पॉझिटिव्हिटी देणारं कॅरेक्टर आहे हे. ह्या कॅरेक्टरला तोड नाही. तू जेव्हा शिवाचं मी माझ्या माझ्या पद्धतीने लिखाण केलं होतं की शिवा कशी असावी, तुला काय वाटतं, तेव्हाच ती एवढी पॉझिटिव्हिटी देणारी मुलगी वाटली मला की समज मी पूर्वा म्हणून काही विचार करत असेन घरी असताना किंवा काय, तर कधीतरी आपला ॲक्टर म्हणून असं होऊन जातं की मी आत्ता ज्या पद्धतीचं 13 तास शूट करून ज्या पद्धतीचे कॅरेक्टर करते, आपण थोडा का होईना ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतो की बाबा यार या सिच्युएशनमध्ये ही वागून गेली ना, मग पूर्वा का नाही वागू शकत.
हां. हं. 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 हं.
तर एकदा आपण विचार करून बघूया तर पटकन पॉझिटिव्हिटी येते. असं होतं.
हं.
हे खूप क्लिशे वाटत असेल पण असं घडतं. कुठलाही प्रत्येक ॲक्टर असं पण पाहत असेल की अरे यार या सिच्युएशनमध्ये हे जरी फिल्मी असलं, हा विचार करून बघितलं, एकदा करून तर बघूया विचार होतंय का, तर होतं ते कधी कधी असं पण होतं मला.
हां. हं.
त्यामुळे शिवा हे भलतंच गोड कॅरेक्टर मिळालंय मला, त्यामुळे खुश आहे मी.
<chuckles> क्या बात है!
<laughs>
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि तुला तुझ्या आवडीची सगळी प्रोजेक्ट्स, आवडीच्या सगळ्या भूमिका पटापट मिळू देत आणि ह्या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much. आणि सगळ्यांनी असंच प्रेम करत राहा एवढंच सांगेन. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.